आज महाराष्ट्र राज्यातील सर्व शोषित, पीडित, उपेक्षित मातंग समाजासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. तो आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करण्यासाठी आज लहुजी शक्ती सेनेचे पुणे शहरातील सर्व पदाधिकारी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी येऊन महायुती सरकारचा या ठिकाणी आभार व्यक्त करत असतानाच निश्चित या महायुती सरकारनेच मातंग समाजाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांपैकी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यात यावी ही मागणी घेऊन सातत्याने लहुजी शक्ती सेना असेल, इतर संघटना असतील, त्या सातत्याने या ठिकाणी रस्त्यावरचा लढा देत असताना आज मागील पंचवार्षिक मधील या शेवटच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आज आर्टीची घोषणा केलेली आहे. निश्चित या माध्यमातून शैक्षणिकदृष्ट्या मातंग समाज हा सक्षम होणार आहे. मात्र त्याचबरोबर माझी सरकारकडे विनंती असेल की आज महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण मातंग समाजाला आर्टीच्या स्थापनेमुळे एक दिलासा मिळालेला आहे. मात्र केंद्रामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे. माझी केंद्राकडे देखील विनंती असणार आहे की जी अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरणाची जी मागणी आहे, सध्या सुप्रीम कोर्टामध्ये 7 बेंचच्या न्यायाधीशांपुढे हा विषय चर्चेला आहे. निश्चित हा विषय देखील लवकरात लवकर मान्य करून महाराष्ट्र राज्य नाही तर संपूर्ण देशातील उपेक्षित, शोषित, पीडित जो समाज आहे त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका महायुती सरकारने घ्यावी. निश्चित आजच्या दिवसाला या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाच्या वतीने, लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी मी महायुती सरकारचं जाहीर या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.